राम राम हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्रा, तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र, तया ठविता घडे महापुण्यराशी. नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वरासी. पुंडलिका विठ्ठल ज्ञानदेव तुकाराम रामकृष्ण हरी.
श्री ज्ञानदेव
श्री गणेशाय नमः. श्रीरामचंद्राय नमः. श्रीराम म्हणे महामती, तुझा ज्येष्ठ बंधू अगस्ती, तयाची या दर्शनार्थी तुम्हा प्रती मी आलो.
कथा परिसता रामायण पूर्वज उद्धरती जाण, पूर्वजांचे नवल कोण उद्धरे संपूर्ण त्रिजगती. अशी ही तुमचा आमचा जगाचा उद्धार करणारी रामकथा. आणि त्या रामकथेच्या माध्यमातून रामचंद्र प्रभू विचारू लागले अगस्तीच्या बंधूला, महामती त्याचं नाव आहे. हे महामती, हे तुमचं दर्शन झालं, पण तुमच्या बंधूचं दर्शन घेण्याची आमची इच्छा आहे, थोडंसं मार्गदर्शन करा. काय करतात ऐकूया.
करावया ज्येष्ठांचे दर्शन, अति उदित माझे मन, कोणे मार्गे करावे गमन, कृपा करुणी सांगावे.
हो, रामचंद्र महामतीला म्हणतात मला मोठ्या माणसांचं दर्शन घ्यावं वाटते. करावया ज्येष्ठाचे दर्शन, माझं मन उतावीळ झालंय आणि उतावीळ झाल्यामुळं मला तुम्ही मार्गदर्शन करा बरं का. रामचंद्र प्रभू महामतीला विचारू लागले, काय म्हणतात ऐका.
जरी अगस्तीचे दर्शन करावया वांछी तुझे मन, तरी आजची करावे गमन, विलंब व्यवधान न करावे.
वेळ लावू नका म्हणले, करावी ताथडी परमार्थाची.
परमा
इथं वेळ लावायचा नाही, कारण क्षणोक्षणाची करावा विचार, तरावया पार भवसिंधू. भवसिंधू म्हणजे संसार रूपी या सागरातून तरायचं असेल तर क्षणोक्षणी विचार केला पाहिजे. संतांनी तो विचार केला. आपण कधी कधी करतो आणि कधी कधी जे करतात ते देव बी म्हणतंय कधी कधी आहे का?
हा,
हा, मग तसंच आहे.
मी कधी पण
लगेच जातोत म्हणले, जा लगे, वेळ वेळ लावू नका, व्यवधान करू नका, जा बरं.
जे मार्गी करिता गमन, सर्वथा न चुकी जे आपण, तैसे सांगेन मार्ग चिन्ह, सावधान अवधारा.
रामा, ज्या मार्गानं जायचंय ना तुम्हाला वेळ लागणार नाही, तो मार्ग मी सांगतो ना. होय, हे झाडं झुडपं वना वनामध्ये तुम्हाला कळणार नाही. हा, म्हणून तुमचा वेळ बचत होईल असा मार्ग मी तुम्हाला सांगतो. तसाच मार्ग सांगितलाय संतांनी.
काय, आणि त्या मार्गानं गेल्याच्या नंतर आपल्यासुद्धा आड काठी राहणार नाही. महाराज सोपा मार्ग करून दिला. हा, सोपी मार्ग पायवाट करून दिली, त्या मार्गानं जा रे बाबा. काय महमतीनं मार्ग सांगितला रामाला देवाला, ते ऐका.
जे चालता निज पंथ, सीता श्रीराम सुखी होत. सौमित्राचे सुखावे चित्त, तो पंथ संकेते अवधारा.
म्हणून तो पंत संकेते अवधारा सांगतो. म्हटले रामचंद्र प्रभू जाणार आहेत, सीता जाणार आहेत, लक्ष्मण जाणार आहेत, त्यांचं मन शांत होईल, आनंद वाटेल, असा मार्ग अगस्तीच्या बंधून महामतीनं कुणाला सांगितला?
रामाला.
रामांना सांगितला. बरं का, ऐका.
अगस्त्याश्रमाती पावना, शिवादी देवी निर्मोनी भुवना. करिताती अनुष्ठान, नित्य श्रवण श्रीराम.
म्हणून अगस्त्य आश्रम किती पावन आहे, फार पावन आहे. ज्या ठिकाणी शिवादी करिता ती साधना करतात, महादेव सुद्धा साधना करतात म्हणजे इथं. कुणाच्या आश्रमात?
अगस्त्याश्रम.
अगस्तीच्या आश्रमात तेवढा पावन आहे. हा, माऊलींच्या आळंदीत गेलं की पावन वाटते, संतांच्या ठिकाणी गेलं की पावन वाटतं. तसा अगस्तीचा पावन आश्रम आहे, जा तिथं.
देवांचे भूमी न लगती पाये, अगस्त्यश्रमी तेही पाहे. बैसोनिया देव समुदाये, श्रवण होत आहे श्रीराम कथा.
आणि म्हणून त्या ठिकाणी देवसुद्धा इच्छा करतात आमचे पाय लागावे अगस्त्य आश्रमाला. हा, तरीही त्यांना ते प्राप्त होत नाही. तिथं बसून साधना करतात, ऐकतात, श्रवण करीत आहे, देव श्रवण करतात. कुणाच्या आश्रमात? अगस्तींच्या आश्रमामध्ये. एवढे अगस्ती तपस्ते जाणं, तपान, आचरणानं श्रेष्ठ आहेत, म्हणून तिथं जा, ऐका.
पावन श्रीरामायणी कथा, श्री अगस्ती अतिरसाळ वक्ता. देव बैसोनी तत्वता, श्रीराम कथा परिसती.
म्हणून देव तिथं बसतात आणि बसून रामकथा ऐकतात महाराज. का इतका पवित्र, स्वज्वळ, निर्मळ असा आश्रम अगस्ती आश्रम आहे. आणि तिथं रामायण चालतं आणि रामायण ऐकण्यासाठी सगळ्यांची धावपळ असते. आपली मात्र कवा कवा असते. होय, दररोज आहे का? नाही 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 नाही, दररोज आलं पाहिजे. हां, नित्य नेम नामी ते प्राणी दुर्लभ.
लक्ष्मी
टेकुळ्या उगवत का नाही?
तसं आपण कधी कधी उगवतो, उगवायचं नाही तसं, दररोज यायचं.
कधीतरी उगवाय.
जिथे असाल, आमचं काही म्हणणं नाही, ते तुमच्यासाठी सांगणं आहे हे संतांचं. काय आम्ही कुणा तो आजीला वाटलं मी आजच आले, हे काय लावलं ब बाबू हे ब ह्याच्या सुरू आहे.
गावाला गेलते हो.
हां, तिथंही असलं तरी तिथंही करा, कुठेही असाल, हां जिथं असाल ना तिथं परमार्थ करा.
अगस्त्य
संतांचं सांगणं आहे. काय अडचणीत असाल अडचणीत करा, सोप्या मार्गाने असाल सोप्या मार्गाने करा. वाचा,
अगस्त्याश्रमी देवस्थाने उभविली आहे ती कोण कोणे, तेही ऐका सावधाने, मार्गचिन्हे लक्षावया.
ऐका म्हणले. त्या आश्रमाला जात असताना काय काही काही स्थानं आहेत, ठिकाणं आहेत, कोण कोण वस्ती केली आहे, कुठं कुठं केली आहे ते सांगतो म्हणले, ऐका.
मार्ग सुचिन्ह नित्य निर्विघ्न, त्या मार्गाची ऐका खून. सौब्रह्मण्य ब्रह्मस्थान, शिवस्थान शिवशक्ती.
म्हणून सो ब्राह्मण्य स्थान आहे, शिवशक्ती स्थान आहे. जात असताना रामा चालला ना तुम्ही, मजल दर मजल करत करत हे स्थान लागणार आहेत, तिथंही दर्शन घ्या आणि पावन व्हा बरं का, तसं जाऊ नका. कोण सांगाले?
ऑगस्ट ऑगस्ट
हा नव्हे नव्हे महामती सांगालाय बरं का, अगस्तीचा भाऊ सांगायलाय रामाला.
महामती.
महा
ऐका,
इंद्रचंद्र कुबेरस्थान, अग्निस्थान भृगुस्थान, यमस्थान धर्मस्थान, नित्य सावधान श्रवणार्थी.
तिथं ऐकण्यासाठी एवढे येत होते म्हणे. यमस्थान, वायुस्थान, नवे नवे कुबेरस्थान, सगळे इंद्र चंद्र सगळे सगळे येत होते म्हणे अगस्तीच्या आश्रमामध्ये हे श्रवण करण्यासाठी. आणि श्रवण करण्याची इतकी आवड होती. ऐका,
धाता विधाता पण रामायण सुख संपन्न, वायू सांडोनी चंचळपण, अतितल्लीन श्रवणार्थी.
आणि ते ऐकण्यासाठी धाता विधाता, विधाता म्हणजे ब्रह्मदेव, ते सुद्धा येत होते. हे वायू आहे ना, चलन सांडोनी संपूर्ण स्थिरावत होता. का? रामकथा ऐकायचे म्हणून. काय कमाल आहे की नाही? हम्म, आणि थांबायचा, रामकथा ऐकायचा, एवढं महत्व त्या अगस्त्य आश्रमाचं आहे. ऐका बरं का.
स्वामी कार्तिक शिवसुत, तोही तेथे नित्य वसत. ऋषीस परमार्थ पुसत, ऋषी सांगत स्वानंदे.
एवढंच नाही तर कार्तिक स्वामी महादेवाचे पुत्र आहेत, ते सुद्धा ऐकण्यासाठी नित्य येतात. हे रामायण ना, तुम्हाला वाटायला ही माणसंच आहेत, दररोज मारुतीराय ऐकतात.
हे मारुतीराय दररोज आपलं रामायण ऐकतात नाही असं नाही बरं का. सगळे देव इथं येतात. जसं पुंडलिकाच्या ठिकाणी सगळे तीर्थ येतात.
बारा वाजता.
होय, किती वाजता? हां, बारा वाजता दररोज. कुठं? पंढरपूरला. किती पाणी असू द्या, काही असू, सकळ ही तीर्थे इति तया ठाया पुनीत व्हावया. ते पुनीत व्हायला येतात. पुंडलिकांना गरज नाही. ते म्हणले इथं विशेष आहे. कशामुळे विशेष आहे? आईवडिलांची सेवा केली म्हणून विशेष आहे म्हणून येतात आणि पुनीत होतात. तसं श्रवणासाठी इंद्र येतोय, चंद्र येतोय, हा कार्तिक स्वामी येतात बरं का रामा. महामती सांगू लागले.
काशीखंड केदारखंड सांगितले श्री शैलखंड. श्रीराम रामायण कथा अति गोड सुख सुरवाड सर्वांसी.
किती गोड आहे. होय, सुख सर्व सुरवाड सर्वांशी श्रीराम कथा अति गोड. गोड आहे. रामकथे इतकं गोडच काही नाही बघा. एखाद्या वेळेस जेवण नसलं तर चालतंय, पण कथा असाय महाराजाच्या जीवनात, प्रत्येकाच्या जीवनात व्यथाच कमी होत्यात. आणि व्यथा दूर करण्यासाठी कोण कोण येतात? काशीहून येतात, हा रामेश्वरून येतात महादेव, जे जे खंड सांगितले ना त्या त्या ठिकाणाहून येतात, ऐकतात आणि पुनीत होतात महाराज. इतकी सुरवाड, सुरवाड म्हणजे चांगली कथा रामायणाची आहे. सगळे दोष जातात तुमचे, किती घडलेले असू द्या. कशानं जातात? फक्त रामकथा श्रवण केल्याच्या नंतर जातात. ही आमची लेखणी नाही, नाथांची लेखणी आहे. नोहे पदरची वाणी, आमच्या पदरचं सांगत नाहीत आम्ही. नाथ म्हणतात ऐका.
अनागत भाष्य रामायण ते कथेचे करावे श्रवण.
हा,
आश्रमी वसती देव ब्राह्मण रम्य रामायण परिसावया.
म्हणून रम्य रामायण परिसावे. ही कुणं लिहिलंय? वाल्मिकांच्या मुखीची रत्न आहेत. कसं लिहिलंय? अनागत भाष्य रामायण. अनागत आहे, राम होण्याच्या अगोदर लिहिलं आणि रामाला तसं वर्तावं लागलं. लक्षात? म्हणून इथं सुख आहे, फक्त ऐका आणि ऐकून तसा एकंदरीत बदल करण्याचा प्रयत्न करा. आणि बदल केला की सुख घडोघडी वाढू लागे.
वाढू लाग.
आनंदच आनंद आहे महाराज, पैशात आनंद नाही. होय, आता आम्ही कोट्यवधी आहेत ना. मी सध्या समजा झिरोतला माणूस,
अगस्त्याश्रम महिमान देव दानव द्विज पावन. श्रीरामा श्री शीघ्र करी गमन मार्ग सुचिन्ह लक्षोनी.
रामा वेळच लावू नका, इतका पावन आश्रम आहे, इतका पावन आश्रम आहे. देव ब्राह्मण तिथं येतात पुनीत व्हायला, आणि पुनीत व्हायला आल्याच्या नंतर श्रवण करण्यासाठी सगळे येतात, म्हणून लवकरात लवकर जा.
ऐकोनी ऋषींचे वचन श्रीराम झाला सुख संपन्न. अगस्त्याश्रम अति पावन स्वानंदे गमन करू रिघे.
आणि एवढं महामतीनं सांगितलं, सांगितल्याच्या बरोबर आनंद झाला रघुनंदन, आनंद वाटला, म्हणले आता वेळ गमावण्यात आ आनंदात आपण विरजण टाकू नये, लवकर जावं म्हणले.
आजी आनंद आनंद
राम निघाले ना.
श्रीराम सीता लक्ष्मण अगस्त्यानुजा वंदोनी जान. सन्मार्गाचे लक्षोनी चिन्ह शीघ्र गमन तिही केले.
अगस्त्या अनुजा, अनुज म्हणजे मामा,
तुम्ही सांगितल्यास कळणार आता आम्हाला ऐकेल नाही ना,
हा अनुज म्हणजे भाऊ म्हणतात, भावाला अनुज म्हणतात बरं का.
आजवर ऐकेल नव्हतं ना अनुदान.
आणि मग त्या भावाचं ऐकलं, कुणाच्या? अगस्ती ऋषींच्या भावाचं ऐकलं आणि लवकरात लवकर जाण्यासाठी निघाले महाराज. काय केलं,
अगस्ती ज्ञाने अतिसमर्थ स्वानंदे शिष्यासी सांगत. आता येईल श्री रघुनाथ सीता सहित सौमित्र.
काय कळत असं? ए म्हणले, शिष्याला सांगितलं अगस्ती ऋषीने, कळालं त्यांना यालेत म्हटल्याच्या नंतर, ए माझ्या शिष्यांनो ह्याऊ का रामचंद्र प्रभू यालेत. आणि रामचंद्र प्रभू ज्या अर्थी आले तेव्हा काय करा, ऐका.
गुडिया मखरे आश्रमात ऋषी उभवी आल्हादयुक्त. परब्रह्म मूर्तिमंत.